बेसिक पाया पक्का झाल्याशिवाय पुढचा कोणताच मार्ग सापडत नाही, कोणत्याच प्रकारचं यश मिळत नाही. जसं घर मजबूत होण्यासाठी, घर कायमचं पक्कं होण्यासाठी जसा त्या घराचा पाया महत्त्वाचा असतो, जसा त्या घराचा आधी पाया बांधावा लागतो, तसं शिक्षणात परिपूर्ण होण्यासाठी, यश मिळण्यासाठी, प्रगती व विकास होण्यासाठी आणि पुढचा मार्ग व दिशा सापडण्यासाठी व आपलं जीवन सुंदर, रंगमय, समृद्ध होण्यासाठी बेसिक पाया पूर्ण होणे या बेसिक पाया मजबूत होणे आवश्यक असतं. म्हणून पुढचं शिक्षण घेण्यापूर्वी, या पुढे जाण्यापूर्वी, पुढे मार्गक्रमण करण्यापूर्वी, पुढे पाऊल टाकण्यापूर्वी आपला बेसिक पाया हा पक्का झाला पाहिजे. प्रत्येक विषयाचा बेसिक पाया पक्का झाला पाहिजे, तरच आपण या जगात टिकू शकतो आणि या स्पर्धात्मक युगात टिकू शकतो. जर आपला पाया कच्चा असेल तर आपण या पुढच्या जगामध्ये, या स्पर्धात्मक युगामध्ये टिकू शकत नाही, आपला निभाव लागत नाही. म्हणून प्रथम आपला पाया पक्का पाहिजे, सर्व काही आपल्याला जमलं पाहिजे, सर्व काही आपल्याला आलं पाहिजे. म्हणून आपला बेसिक पाया हा पक्का असलाच पाहिजे, मूलभूत पाया पक्का असलाच पाहिजे. घराचा मूलभूत पाया पक्का नसेल तर घर टिकू शकणार नाही, ते कोसळून पडेल. तसं शिक्षणाचा पायासुद्धा हा पक्का पाहिजे, मजबूत पाहिजे, तरच आपण पुढच्या या स्पर्धात्मक युगामध्ये टिकू शकल, आपला निभाव लागू शकेल. म्हणून शिक्षणाचा पाया हा पक्का पाहिजे. म्हणून गणित, मराठी आणि इंग्रजी या तिन्ही विषयाचा पाया हा पक्का पाहिजे. हे तिन्ही विषय परिपूर्ण आले पाहिजे, परफेक्ट झाले पाहिजे. गणित असेल तर त्या गणितामध्ये बेरीज, वजाबाकी, भागाकार, लसावी, मसावी, गुणाकार, भागाकार, वर्गमूळ या बारीक बारीक सर्व गोष्टी, चिन्ह, सर्व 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 गोष्टी आपल्या पक्क्या झाल्या पाहिजे, पूर्ण झाल्या पाहिजे. गणित हा आपल्याला एकदम सोपा जाण्यासाठी, गणित हा आपल्याला एकदम चांगला जाण्यासाठी, गणित हा विषय आपल्याला सुंदर जाण्यासाठी आपल्याला त्याचा पाया पक्का करणं आवश्यक आहे. म्हणून गणित परफेक्ट होण्यासाठी आधी गणिताच्या बेसिक ज्या मूलभूत गोष्टी आहेत त्या पूर्ण करणे आवश्यक आहे. पाढे असो या गणिताबाबत काहीही असो, सर्व काही पक्कं झालं पाहिजे, तरच आपण पुढच्या युगामध्ये, स्पर्धात्मक युगामध्ये टिकू शकतो, आपला निभाव लागू शकतो. म्हणून प्रथम गणिताचा पाया पक्का पाहिजे. तसेच इंग्रजीचा पायासुद्धा पक्का पाहिजे. इंग्रजी चांगल्या रीतीने वाचता आली पाहिजे, चांगल्या रीतीने लिहिता आली पाहिजे, चांगल्या रीतीने समजली पाहिजे, चांगल्या रीतीने बोलता आली पाहिजे. म्हणून reading, writing, talking and understanding हे सगळं आलं पाहिजे, तरच आपण पुढच्या युगात टिकू शकतो, पुढच्या युगात आपला निभाव लागू शकतो. म्हणून इंग्रजीचा सुद्धा पाया पक्का होणं आवश्यक आहे. म्हणून इंग्रजी पक्की होणं आवश्यक आहे. शब्द, पाढे, त्याचं व्याकरण, क्रियापद, सर्व सर्व काही परफेक्ट असणं आवश्यक आहे. म्हणून इंग्रजी चांगल्या चांगल्या रीतीने येण्यासाठी, इंग्रजी सुंदर येण्यासाठी आपल्याला इंग्रजीचा पाया पक्का असणे आवश्यक आहे. तसाच मराठीचा आहे. मराठी आल्याशिवाय तर इंग्रजी येतच नाही. म्हणून आधी इंग्रजीच्या आधी मराठी शिकली पाहिजे, कारण मराठी आली तरच इंग्रजी येते. म्हणून आधी, सर्वात आधी मराठी शिकणं आवश्यक आहे, कारण मराठी सर्वात श्रेष्ठ आहे आणि मराठी ही भाषा इंग्रजी भाषाहून अवघड आहे. इंग्रजी तर सोपी आहे, परंतु मराठी भाषा ही इंग्रजीपेक्षा खूप अवघड आहे, कारण मराठी ही कान्या मात्र्याची भाषा आहे. इंग्रजीला काने मात्रे नाही. म्हणजे मराठी कान्या मात्र्याची भाषा आहे आणि मराठीचा काना मात्रा उकार जर चुकला तर ते सर्व काही चुकतं. म्हणून मराठी भाषा आली पाहिजे, मराठी भाषेमध्ये वाचन आलं पाहिजे, खडखड वाचता आली पाहिजे, चांगल्या रीतीने लिहिता आली पाहिजे, चांगल्या रीतीने बोलता आली पाहिजे आणि समजली पाहिजे. म्हणून मराठीसुद्धा चांगल्या रीतीने येणे आवश्यक आहे. म्हणून मराठीचा पायासुद्धा मजबूत होणे आवश्यक आहे. मराठीचा पाया जर मजबूत झाला तरच इंग्रजीचा पाया मजबूत होईल आणि मराठी आली तरच इंग्रजी येईल. म्हणून मराठी चांगल्या रीतीने समजली, मराठी चांगल्या रीतीने बोलता आली, मराठी चांगल्या रीतीने लिहिता आली, मराठी चांगल्या रीतीने समजली तरच इंग्रजी चांगल्या रीतीने वाचता येईल, चांगल्या रीतीने लिहिता येईल, चांगल्या रीतीने बोलता येईल, चांगल्या रीतीने समजेल. म्हणून आधी मराठी, प्रथम मराठी भाषा चांगल्या रीतीने आली पाहिजे आणि प्रथम मराठी भाषेचा पाया मजबूत झाला पाहिजे, मजबूत झाला पाहिजे आणि नंतरच इंग्रजीचा पाया मजबूत होतो. अशा रीतीने मराठी, इंग्रजी तसेच गणित या सर्वांचा पाया मजबूत होणे आवश्यक आहे. तरच आपण या युगामध्ये टिकू शकतो, या युगामध्ये आपला निभाव लागू शकतो आणि त्याच पर्यायानं आपलं जीवन सुंदर होतं, रंगमय होतं, सुंदर होतं. म्हणून या तिन्ही भाषा आपल्याला आल्या पाहिजे. तसेच हिंदीसुद्धा आली पाहिजे. हिंदी राष्ट्रीय भाषा आहे, म्हणून हिंदीसुद्धा आपल्याला आलीच पाहिजे. हिंदीचंसुद्धा मराठीप्रमाणेच हिंदीचंसुद्धा वाचता, बोलता, लिहिता आली पाहिजे, समजलीसुद्धा पाहिजे. म्हणून मराठी, हिंदी, इंग्रजी आणि गणित हे सर्व काही आलं पाहिजे. या सर्वांचा पाया पक्का झाला पाहिजे, तरच आपला निभाव लागल अथवा लागणार नाही. म्हणून या सर्वांचा पाया पक्का होणे आवश्यक आहे, तरच आपण टिकू शकतो, तरच आपण या जगात वावरू शकतो, टिकू शकतो आणि तरच आपलं जीवन सुंदर रंगमय होईल. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.